भूमिकेत तापत चाललेलं आहे आणि काही मंडळी आपल्या कार्यकर्त्याचे प्रवेश दाखवत आहेत जे यांचे नेत्यांचं स्वागत करतात आधी दोन दिवस ते दुसऱ्या दिवशी आणून प्रवेश दाखवते सावंतवाडी शहर हे छोट शहर आहे त्याच्यामुळे त्या गोष्टी लगेच नागरिकांच्या लक्षात येतात जे भारतीय जनता पार्टीचे जेव्हा नेते येतात तेव्हा ग्रामीण भागातले कार्यकर्ते आणून गर्दी दाखवली जाते त्यामुळे आपल्याला स्वतःला फसवतातच आणि आपल्या नेत्याला सुद्धा फसवतात काही लोक वेगवेगळे वे विषय करतायत मी सांगू इच्छितो इथं बाहेरची माणसं आली जाते सध्या ज्याला इथं कोण ओळखत नाही कशी उद्या इथं काय घडलं सावंतवाडीत तर त्यांना पोलीस प्रशासन जबाबदार नाही इकडचे जे पिया असतील ही त्यांची जबाबदारी आहे ही तालुक्यातल्या बाहेरची माणसं कोण आहेत कोण कोण आहेत काही ओळखीचे दिसत नाहीये आणि इथे सावंतरी शहरात हे शांत शहर आहे सुंदर शहर आहे उद्या काही या काही गोष्टी झाल्या तर त्याला जबाबदार पोलीस प्रशासन राहील सगळी हॉटेल पोलिसांनी चेक करावी इथे तीन तीन, तीन, तीन चार चार दिवस कोण येऊन थांबले आणि ते थांबलेत ही हॉटेल सुद्धा पोलिसांनी चेक करावी घरात घुसून घरातील महिलांना पुढे घेऊन त्यांचे फोटो काढणे जबरदस्तीने आणि ते फ्लॅश करणे हे विषय सर्रास सावंतवाडीत भारतीय जनता पार्टीकडनं चालू आहे तेव्हा या गोष्टी कुठेतरी पोलिसांनी थांबवाव्यात अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीने उत्तर देऊ आणि मी सांगू इच्छितो की भारतीय जनता पार्टीचे पन्नास टक्के ते साठ टक्के कार्यकर्ते हे माझ्या सोबत आहे संबंध असल्यामुळे आणि तिथं त्यांना योग्य सन्मान मिळत नसल्यामुळे ते मला मदत करत आहेत म्हणून त्यांची आज अशी परिस्थिती आहे की ग्रामीण भागातले कार्यकर्ते बालकी मंडळी लॉजवर कोण कोण थांबले ती मंडळी हे तुम्ही बघा पोलिसांनी त्याचा शोध घ्यावा आणि गर्दी दाखवण्याचं काम करत आहे तर आमच्याकडे स्थानिक कार्यकर्ते आहेत शहरातले <laughs> त्याच्यामुळे फोटो काढणं जर बंद नाही झालं जबरदस्तीने स्वतः म्हणून कोणी फोटो दिला तर ठीक आहे या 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 फोटो काढूया फोटो काढूया हे बंद झालं पाहिजे स्टेशन मध्ये जाऊन जी भायसिंह मंडळी आहे तक्रार देणार आहे की शहरात येऊन भायसाहेब मंडळीचा प्रचार कोण कोण म्हणते त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत का कुठे ते पण तपासलं पाहिजे